सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
सर, माझं नाव कुमार देव वाघ, मुक्काम वाघाचीवाडी, पोस्ट पाटगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. बदलापूर म्हसा हायवेवर आहे.
बदलापूर म्हसा हायवेवर आहे, बरोबर. आपण आता तुमच्या या शेतामध्ये उभं आहे, बरोबर आहे. तर साधारण किती क्षेत्र आहे?
साधारण हे 1 एकर क्षेत्र आहे सर.
1 एकर क्षेत्र आहे, बरं. या आपण काय लागवड केलेलं आहे ते?
या एकर क्षेत्रामध्ये आपण दोडका एक 20 गुंठ्यावर केला आहे.
हां हां
आणि काकडीचं पीक आपण 20 गुंठ्यावर केलेलं आहे.
अच्छा, काकडी म्हणजे आपण बघू शकतो इकडे तुम्ही काकडीचं पीक पण लावलेलं आहे, बरोबर आहे. आणि आपण जर विरुद्ध दिशेने बघितलं तर दोडक्याचं पीक पण आपण इकडे केलेलं आहे, बरोबर आहे. तर साधारण लागवड करून किती दिवस झाले सर आता आपल्याला प्लॉट?
लागवड करून 2 महिने झालेले आहेत सर.
लागवड करून 2 महिने झाले.
2 महिने. 13 जूनला लागवड केली आहे.
अच्छा, 13 जूनला. अच्छा. बरं, आता आपण तुमच्या हातामध्ये काकडी पीक बघतोय, बरोबर आहे. तर आपण या काकडी पिकासाठी आणि इकडे नितीन सरांच्या हातात दोडका आहे, तर ह्या पिकासाठी आपण ह्या वर्षी नवीन टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर आहे?
हो हो.
म्हणजे आपली soil charger technology SCTवैदिक हे वापरलेलं आहे.
वैदिक
दरवर्षी तुम्ही केमिकल वापरत होते?
हो हो, दरवर्षी केमिकल वापरत होतो.
बरं, तर यावर्षी आपण SCTवैदिक वापरल्यानंतर काय फरक जाणवतो आपल्याला?
यावर्षी आम्हाला दोडक्यांचा एकसारखेपणा दिसत आहे, हिरवागारपणा दिसत आहे, सरळ दिसत आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर काकडी पण आम्हाला हिरवीगार दिसत आहे.
बरं.
आणि एकसारखापणा दिसत आहे.
अच्छा.
वजनाला पण चांगली भरत आहे.
बरं.
त्याच्यामुळं मार्केटमध्ये आम्हाला याचा चांगला भाव मिळत आहे.
बरं.
इतर शेतकऱ्यांना जर 10 रुपये असेल तर आम्हाला 5 रुपये एक्स्ट्रा भाव मिळत आहे.
अच्छा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना आता साधारण काकडीचे 10 रुपये किलोनी बाजार भेटतं आणि आपल्याला 15 रुपये.
15 रुपये.
म्हणजे किलो मागे आपला 5 रुपये वाढतंय.
5 रुपये
बरं, मला हे सांगा सर की आपण आता जो हा 1 एकर प्लॉट आहे, अर्धा एकर दोडका आणि अर्धा एकर काकडी, बरोबर. तर आपण याच्यासाठी आपली SCT वैदिकचा जो बेसल डोस आहे, कृषी अमृत रूट चार्जर जे RNPH जो फॉर्म्युला आहे, तर याच्यासाठी काय काय वापरलेलं आहे आपण?
याच्यासाठी आम्ही कृषी अमृतच्या 10 बॅग आणल्या होत्या त्याला बेसल डोससाठी.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये nutri charger, root charger, press cleaner आणि हेल्थ चार्जर हे प्रोडक्ट आम्ही 3-3 किलो याप्रमाणे, म्हणजे टोटल 12 किलो त्याच्यामध्ये मिक्स करून त्याचा बेस, हां, त्याच्यात 2 बेसल डोस तयार करून ते टाकून दिले 1 एकरमध्ये.
आणि हेल्थ चार्जर. अच्छा. हां हां. अच्छा, म्हणजे 2 बेसल डोस केले तुम्ही. अच्छा, 1 एकरमध्ये टाकले. ह्या वर्षी तुम्ही आपलं SCTवैदिक वापरलं, बरोबर आहे.
तर SCT वैदिक आता वापरलं तुम्ही, म्हणजे प्लॉटची आज आपले जवळजवळ किती तोडे झालेले आहेत काकडीचे?
आज काकडीचे आपले 10 तोडे झालेले आहेत.
10 तोडे झालेले आहेत.
10 तोडे झाले, म्हणजे आम्ही एक दिवसाआड तोडा करतो, असे 20 दिवस कंटिन्यू 10 तोडे झालेले आहेत.
अच्छा. अच्छा.
तर या 10 तोड्यामध्ये आम्हाला सरासरी 500 किलो माल निघतो, म्हणजे 5 टन माल आजपर्यंत निघालेला आहे.
आजपर्यंत आपण 5 टन माल काढलेला आहे.
5 टन माल काढलेला आहे.
बरं, आणि ज्यावेळेस तुम्ही केमिकल वापरत होते त्यावेळेस आपले किती तोडे व्हायचे?
केमिकलमध्ये आम्हाला 7 ते 8 तोड्यांमध्येच आमचा प्लॉट संपून जायचा.
7 ते 8 तोड्यांमध्ये प्लॉट संपून जायचं.
प्लॉट संपून जायचा. आता ST वैदिकचा वापर आम्ही केल्यामुळे आम्हाला तोडे पण अजून एक्स्ट्रा होतील असे एक वाटत आहे.
हां. अच्छा, म्हणजे आता आपले किती तोडे झाले? 10 तोडे.
आता 10 तोडे झालेले आहेत, अजून एक 8-9 तोडे होतील अजून.
अच्छा, अजून 8-9 तोडे होतील. आपण जर आता तुमच्या मागे जर बघितलं तर अजून पण आपण काकडीची जी कॅनोपी वगैरे जर बघितली, पानाची साईज वगैरे, तर त्याच्याबद्दल काय वाटतं? म्हणजे अजून पण आपल्या काकडीचा शेंडा वगैरे व्यवस्थित चालू आहे.
नाही, अजून खूप सेटिंग आहे, सेंडा पण खूप चालू आहे, त्याच्यामुळं अजून एक 8-9 तोडे अजून होतील.
हां हां. अजून 8-9 तोडे होतील.
म्हणजे दरवर्षीपेक्षा आम्हाला नक्कीच एक 40% तरी प्रोडक्शन वाढल्यासारखं दिसेल,
40% प्रोडक्शन आपलं वाढलेलं आहे.
वाढेल.
बरं, आता SCT वैदिक आणि केमिकलमध्ये काय फरक जाणवतो?
केमिकलमध्ये जेव्हा आपण केमिकलची शेती करायचो, कुठल्या वेळेस कुठला रोग येईल त्याचा भरोसा नाही.
हां. बरं.
कधी व्हायरस येईल तर काहीतरी वेगळाच नागाळीचा अटॅक असेल किंवा असे वेगवेगळे रोग येतात.
बरं. अच्छा.
पण आज आम्ही एवढे 2 महिन्याचा हा प्लॉट बघतोय, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा व्हायरस आम्हाला जास्ती दिसत नाही आहे.
हां हां. अच्छा.
त्याच्यानंतर कुठल्याही कीड नाही, म्हणजे आम्ही जास्ती फवारणी केलेच नाही, केमिकलची एक पण फवारणी केलेली नाही आहे, एकही फवारणी केली नाही.
केमिकलची एकही फवारणी नाही. म्हणजे काकडी हे एक आपण सेन्सिटिव्ह पीक मानलं जातं, बरोबर आहे? म्हणजे जनरली शेतकरी काकडीसाठी 2 दिवसांनी 3 दिवसांनी फवारणी करतातच, आणि आपण आजपर्यंत एकही फवारणी केलेली.
फवारणी करतात, एकही फवारणी नाही केली.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं मग SCT वैदिक जे आपले आजूबाजूला जे काही शेतकरी त्यांनी SCT वैदिकचा वापर करायला पाहिजे का?
SCT वैदिकचा वापर नक्कीच करायला पाहिजे, कारण जर आपलं प्रोडक्शन कॉस्ट वाढवायचं असेल तर नक्कीच वापर करायला पाहिजे.
बरोबर.
मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण वापर केल्यानंतर नक्कीच याचा फरक जाणवतो.
अच्छा.
आम्हाला जसा जाणवला आहे तसा तुम्हाला पण नक्कीच जाणवेल.
हां हां. बरोबर.
आमच्या बाजूला पण काही केमिकलचे प्लॉट आहेत, पण त्यांच्यात आणि आपल्यात बराचसा फरक आहे.
बरोबर. हं. बरं, काय फरक जाणवतो?
फरक म्हणजे आपली सेंडा असेल, त्याच्यानंतर कळी असेल, सेटिंग असेल, खूप चांगल्या प्रकारे लागलेली आहे.
हां हां. हां हां हां. बरोबर. अजून पण आपली सेटिंग वगैरे चालूच आहे.
हो हो.
अच्छा. जर आपण खर्चाची जर तुलना केली तर केमिकलच्या खर्चात आणि आपल्या SCT वैदिकचा जो खर्च आहे तर त्याच्यामध्ये काय तफावत वाटते तुम्हाला?
केमिकलमध्ये आपल्याला वेगवेगळे जसं आपल्याला डीलर सांगेल त्याप्रमाणे वापरायला लागते.
बरोबर.
हा तुझ्या याच्यावर अटॅक झाला तर असं वापर, तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण चालतोय.
बरोबर.
इथे तसं नाहीये.
हां.
इथे आपल्याला SCT वैदिकचं सगळं आपण प्रोडक्ट वापरतोय, त्यामुळे काळजी निश्चिंत आपण शेतकरी निश्चिंत आहे.
बरोबर. म्हणजे शेतकरी निश्चित आहे.
हा,
म्हणजे केमिकलमध्ये आज ही फवारणी झाली की 2 दिवसांनी दुसरी फवारणी, परत 2-3 दिवस झाले की दुसरी फवारणी, आणि रोग हा मुळापासून नष्ट होत नाही, म्हणजे रोग हा चालूच राहतो.
दुसरी फवारणी करा. नाही,
तसं SCT वैदिक वापरल्यानंतर रोग
रोग म्हणजे बऱ्यापैकी 90% तरी कंट्रोल आहे.
रोग 90% कंट्रोल आहे.
90% कंट्रोल आहे.
बरं बरं. आणि आपण मगाशी बोलता बोलता बोलले होते की मार्केटला गेल्यानंतर आपल्या जे काकडी आहे तर त्याचा काय अनुभव आहे, म्हणजे विक्रीसाठी आपल्याला काय फायदा होतो?
आता आम्ही कल्याण मार्केटला हा माल नेतो, याच्या 30 किलोच्या बॅग भरतो.
बरं. हां.
पण तिथे नेल्यानंतर आम्हाला सगळ्यांच्या अगोदर आम्हाला कस्टमर विचारतो का एवढे हिरवेगारपणा आलेला आहे मालाला.
अच्छा, म्हणजे जे व्यापारी आहेत. बरोबर. हां हां
तर इतर शेतकऱ्यांना जर 10-12 रुपयाचा भाव असेल तर आम्हाला 15-16 रुपयाचा भाव मिळतो, म्हणजे 4 ते 5 रुपयाची तफावत आहे.
हां. अच्छा, म्हणजे 4 ते 5 रुपये आपल्याला वाढून एक्स्ट्रा भाव भेटतो.
आम्हाला एक्स्ट्रा भाव मिळतो.
म्हणजे त्याच्यामुळे आपला जो नफा आहे, नफ्यामध्ये 100% वाढ होते.
नक्की 100% वाढ आहे,
आणि जो खर्च आहे, खर्चामध्ये आपली जी फवारण्याची जो खर्च वगैरे त्याच्यामध्ये आपली बचत होऊन जाते.
बचत आहे. हां,
बरं, आपण इकडे बघतोय आता दोडका पण आहे नितीन सरांच्या हातामध्ये. जर दोडक्याची जर क्वालिटी जर आपण बघितली तर एकसारखेपणा वाटतोय. आणि जी शीर आहे दोडक्याची, आपण जी बोलतो की ती शीर बघितल्यानंतर आपल्याला बाजारभाव चांगले भेटतात, बरोबर आहे. तर त्याच्याबद्दल काय वाटतं, म्हणजे केमिकलमध्ये अशी साईज किंवा असा जो त्याला हिरवेपणा दिसतोय तो असायचा का पूर्वी?
नाही नाही, एवढा नसायचा, एकसारखेपणा तरी एवढा नसायचा.
अच्छा,
आता दोडका माझा हिरवागार दिसतो, एकसारखापणा दिसतो, याच्यामुळे बाजारात त्याची छाप पडते.
बरं. अच्छा, त्याची छाप पडते.
हां, आणि बाजारात हा माल नेल्यानंतर गिऱ्हाईक विचारतं लगेच असं, आणि एक्स्ट्रा आपल्याला 5 रुपये नक्कीच एक्स्ट्रा देऊन तो खरेदी करतो,
हं. अच्छा, 5 रुपयामध्ये नक्की आपल्याला फरक पडतो.
फरक पडतो.
बरं, आता आपण इकडे कॅनोपी वगैरे बघतोय समजा दोडक्याचं. आता हे जे पान आहे आपण बघतोय, इतकं मोठं पान आहे, बरोबर आहे. तर याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला, केमिकलमध्ये अशी कॅनोपी वगैरे असायची का?
नाही नाही, एवढी मोठी नाही. आता आपलं जवळजवळ फुटापेक्षाही मोठं पान दिसतंय.
पान दिसतंय, बरोबर आहे. आणि इकडे दोडक्याची आपण सेटिंग वगैरे जर बघितली तर सेटिंग वगैरे एकदम चांगली आहे. आणि हां हां.
भरपूर सेटिंग आहे प्लॉटमध्ये.
आणि
दर दिवस आड आम्ही 200-250 किलो माल तोडतोय.
200-250 किलो माल.
तोडतोय.
बरं, बाकी आपल्या भागातले जे इतर शेतकरी आहे, जे आपल्यासारखे तरकारी पिकं करतात, बरोबर आहे, जे केमिकलवरती आज करताय, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
आता या शेतकऱ्यांना मी नक्कीच सांगेल, आपण पूर्णपणे केमिकल करताय तर त्याच्यामध्ये आपले तोडे कमी होत आहेत.
हां. बरोबर.
आज आपण मागच्या वर्षीचा रेकॉर्ड बघितला तर 7-8 तोडे झाल्यानंतर काकडीचं पीक संपलं.
बरोबर.
आज आम्ही 10वा तोडा चालू आहे, तरी काकडीचं प्रोडक्शन 5 क्विंटल पर डे आम्ही कल्याण मार्केटला नेतो आहे.
बरोबर. 5 क्विंटल पर डे नेत आहे.
तर अजून आम्हाला 8-9 तोडे होतील अशी आशा आहे, कारण सेटिंग आहे, कळी चांगली आहे, मोगा चांगला आहे आमचा,
अच्छा. बरोबर. बरोबर. म्हणजे पूर्वी 8-9 तोड्यांमध्ये तुमची काकडी संपत होती आणि आत्ता तुम्हाला असं वाटतं की म्हणजे आपण आता कंडिशन बघतोच आहे काकडीची, जी आपण बघतोय, जो आपण शेंडा वगैरे बघतोय, तर अजून एकदम व्यवस्थित चालू आहे.
संपून जायचे.
म्हणजे काकडीचं पीक जर आपण जे बघितलं तर त्याच्यानुसार तुम्हाला असं वाटतं की आपले अजून 8-9 तोडे व्हायला पाहिजे.
8-9 तोडे व्हायला पाहिजे.
बरं, आपल्याला हे SCT वैदिकची माहिती कुठून मिळाली होती सर?
आपल्याला SCT वैदिकची माहिती यूट्यूब मार्फत मिळाली होती.
अच्छा.
त्याच्यानंतर आम्ही सरांशी कॉन्टॅक्ट केलं.
नितीन सरांसोबत कॉन्टॅक्ट.
हां, नितीन सरांशी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी माहिती दिली त्याविषयी, पूर्ण माहिती आम्हाला कळवली, काय करायचं कसं करायचं सगळी माहिती दिली.
बरं. ओके. हां हां.
त्याच्यानंतर आम्ही जाऊन प्रोडक्ट खरेदी करून आलो.
खरेदी करून आले. राम सरांचे व्हिडिओ वगैरे बघता तुम्ही?
हां, नेहमी बघतो आम्ही राम सरांचे व्हिडिओ.
अच्छा, व्हिडिओ बघितल्यानंतर काय जाणवतं सर तुम्हाला राम सरांचे व्हिडिओ?
राम सरांच्या व्हिडिओवर एक शेतकऱ्यांना स्फूर्ती येते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे शेतकरी दाखवले जातात ते खूप आनंदी असतात.
हां. अच्छा.
शेतकरी आम्ही नेहमी कधी आनंदी बघत नाही, तो काही ना काही टेन्शनमध्येच असतो.
हां, आज जसं तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय आम्हाला. हां हां. इथे मार्गदर्शन कोण करतं आपल्याला?
मार्गदर्शन सरच करतात, नितीन सर करतात मार्गदर्शन.
नितीन सर मार्गदर्शन करतात. नितीन सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपण तुमच्या या ठाणे जिल्ह्यामध्ये बघतोय काकडी पीक आणि दोडका पीक एकदम यशस्वीरित्या SCT वैदिकवरती चांगल्या उत्तम प्रकारे आलेलं आहे, बरोबर आहे?
हो.
तर काय वाटतं तुम्हाला इथे या भागामध्ये शेतकऱ्यांबद्दल काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्यांनी बी मला तरी वाटतं का एक सुरुवात करावी.
हां.
म्हणजे पूर्णपणे जरी नाही केली तरी एक छोटासा एक 10 गुंठ्याचा तरी प्लॉट SCT वैदिकवर करावा. म्हणजे सुरुवातीला भीती असते म्हणून.
बरं. हो हो.
जर अनुभव आला चांगला तर वापरून बघा.
बरोबर.
आणि मला तरी असं वाटतं की अनुभव आज इथे आपल्या डोळ्यासमोरच आहे.
बरोबर आहे.
आज वाघ साहेबांचा एक घाबरत घाबरत का होईना पण एक सुरुवात केली,
बरोबर.
सुरुवात केली 1 एकरमध्ये.
आज त्यांना सक्सेस आला, त्यांच्याकडे बघून आनंद वाटतो.
बरोबर.
असं आहे.
बरं.
तसंच एक प्रत्येक शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
ओके. आता इतर या भागामध्ये जे ठाणे जिल्ह्यामध्ये जे पण शेतकरी जे शेती करतात, बरोबर आहे, तर अशा शेतकऱ्यांना जर मार्गदर्शन लागलं किंवा आपले SCT वैदिकचे जे पण प्रोडक्ट आहे ते जर लागले तर त्याच्यासाठी तुमचं आपल्या शॉपचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माऊली ॲग्रो, नडगाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे.
अच्छा.
आणि आपला मोबाईल नंबर आहे 8692067406.
ओके, धन्यवाद सर.